ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली शहरातील आरोग्य व्यवस्था, शिक्षण, स्वच्छता, नालेसफाई, क्लस्टर योजना, भुयारी गटार योजना, धोकादायक इमारती यासारख्या विविध विषयांवर प्रशासनाकडून कोणत्या उपाययोजना केल्या जातात याबाबत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी पालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्याबरोबर चर्चा केली. मालिका क्षेत्रात सुरू असलेली कामे गतीने पूर्ण करण्याचं आश्वासन यावेळी आयुक्तांनी दिल्याचं आमदार मोरे यांनी सांगितलंय. यावेळी ज्येष्ठ पदाधिकारी सदानंद थरवळ, उपजिल्हा प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक आणि तालुका प्रमुख महेश पाटील, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील, युवासेना शहर अधिकारी सागर जेधे, माजी नगरसेवक विष्णू गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचं स्वतःचं स्वप्न आहे की क्लस्टर योजना या राबवल्या पाहिजेत, गोरगरिबांना घरं मिळाली पाहिजेत. आणि मग त्या अनुषंगाने माझ्या कल्याण ग्रामीण भागामध्ये दत्तनगर येथे असलेला आपला साडेतीन एकरचा जो मोकला मोकळी जागा आहे तिथे क्लस्टर योजना राबवावी असं मी साहेबांना आता पत्र दिलं आणि त्याला ताबडतोब की या आजपासूनच त्या जागेचा सर्वे करून क्लस्टरचा कशा पद्धतीने उपयोग करता येईल आणि क्लस्टर कशी राबवता येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे आयुक्त साहेबांनी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.